महाड तहसीलदारांच्या मध्यस्थीनं खैरे ग्रामस्थांचं सुदर्शन फार्मा कंपनी विरोधातील आंदोलन स्थगित. सोमवारी होणार ग्रामस्थ आणि संबंधित यंत्रणांची बैठक. बैठकीत निघणार सन्माननीय तोडगा. महाड MIDCतील खैरेगाव हद्दीत सुदर्शन फार्मा ही कंपनी येते. या कंपनीला ग्रामस्थांचा विरोध असून आज सकाळी खैरे ग्रामस्थ आणि कंपनी प्रशासनामध्ये वाद निर्माण झाला होता. ग्रामस्थांच्या आग्रही भूमिकेमुळे काही काळ कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली होती, तर परिसरात तणाव देखील निर्माण झाला होता. मात्र महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे, MIDC police ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक जीवन माने यांनी ग्रामस्थांशी चर्चा करून तहसीलदार महेश चितोळे यांच्यासोबत चर्चा घडवून आणली. यावेळी ग्रामस्थांचे प्रश्न ऐकून घेतल्यानंतर ग्रामस्थांनी कंपनी प्रशासन, प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि MIDCचे अधिकारी यांच्यात बैठक घेऊन सन्माननीय तोडगा काढण्याचा निर्णय तहसीलदार चितोळे यांनी घेतला. ही बैठक सोमवारी होणार असून तहसीलदार तसेच पोलीस अधिकाऱ्यांच्या मध्यस्थीचा मान राखत खैरे ग्रामस्थांनी आपलं आंदोलन तात्पुरतं मागं घेतलंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
मध्ये वाद चालू आहे, ग्रामस्थांचा विरोध आहे. भूमिका नक्की ग्रामस्थांनी काय मांडली आणि यावर तोडगा काय निघतोय?
आज या ठिकाणी सुदर्शन फार्मा कंपनीमार्फत जे काही काम सुरू करण्यात आलं होतं त्याला ग्रामस्थांचा विरोध आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार ज्या केमिकल इंडस्ट्रीज आहेत त्याच्यामुळे त्यांचा आरोग्यावरती परिणाम होतो किंवा जे इंडस्ट्रीसाठी जे काय त्यांनी सपाटीकरण किंवा उत्खनन केलं आहे त्याच्यामुळं गावावरती दरड कोसळण्याचा धोका आहे. असे वेगवेगळे मुद्दे धरून त्यांनी या ठिकाणी सदर कामाला विरोध दर्शवलेला आहे. तर सध्या ग्रामस्थ आणि यांच्याशी चर्चा करून याच्या बाबतीत पुढच्या आठवड्यामध्ये लवकरच सर्व ज्या यंत्रणा आहेत संबंधित, MIDC असेल, MPCB असेल किंवा आरोग्य विभाग असेल, सर्वांच्या सोबत एक बैठक घेऊन त्याच्यात काय तोडगा काढता येईल किंवा चर्चा करण्याचं सध्या ठरलेलं आहे.
आहे काय विषय आहे, काय पोलीस बंदोबस्त, निर्णय काय झालेला आहे?
पहिली गोष्ट, प्रशासनाचा आणि स्थानिकांचा असा काही वाद झालेला नाही आहे. सुदर्शन कंपनीला पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून पेड बंदोबस्त पुरवला गेलेला होता. त्यांचं एक्सटेन्शनची काही कामं चाललेली आहेत लेवलिंगच्या कामांसाठी, तर तो बंदोबस्त काल दिला गेलेला होता, आजही दिला गेलेला होता. स्थानिकांचा त्याला विरोध होता म्हणून त्यांनी ते काम थांबवलं आणि त्याच्यामध्ये स्थानिकांची त्या JCB ऑपरेटर्सशी बाचाबाची झाली. पोलीस ऑलरेडी स्पॉटवरती होतेच. त्यानंतर जादाची कुमक मागवली गेलेली आणि तहसीलदार साहेब पण आलेले आहेत. तहसीलदार साहेबांच्या पातळीवरती असा निर्णय झालेला आहे की याच्यामध्ये सगळे स्टेक होल्डर्स जे आहेत, म्हणजे स्थानिक ग्रामस्थ असतील किंवा कंपनी प्रशासन असेल, MIDC authorities असतील, MPCB board असेल, या सगळ्यांना एकत्रित मंगळवारी बसून या समस्येवरती सन्माननीय तोडगा काढणं किंवा त्यांच्या ग्रामस्थांच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या कारणास्तव विरोध आहे, एकतर त्यांचं समुपदेशन करणं किंवा त्यांच्या अडचणींवरती सहानुभूतीपूर्वक विचार करणं, यासाठी चर्चेच्या मार्गातनं यात उपाय शोधले जाणार आहेत, एवढं सध्या ठरलेलं आहे आणि लॉ अँड ऑर्डरचा काही प्रॉब्लेम नाही आहे इथे.